आपण भगवंताला एकट्याने प्रणाम. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टिमकी नागपूर अंतर्गत परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टिमकी नागपूर शाखा उमरेडच्या वतीने उमरेड अंतर्गत आजचे हवन नान किशोर चौधरी दादा यांच्या घरी पार पडले आहे. त्यानिमित्त एक भगवंताची चर्चा बैठक सुरू झालेली आहे. या चर्चा बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच आपले लाडके तसेच आपले भगवान महान बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. आमचे लाडके वाराणसी यांनी आई उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. सेवक सेविका बालगोपाल सर्वांना माझ्या आदरपूर्वक नमस्कार. माझ्या येण्याचे कारण माझ्या पत्नीने मी एकदा मार्ग घेऊन सोडला, त्या मार्गाचे मला तत्व शब्द नियम नाही समजले आणि मी मी विनंती प्रार्थना करत असतो तेव्हा होतो तेव्हा मला असे अनेक देव आठवत होते. म्हणून मी माझ्या पत्नीला म्हटलं हे माझ्याशी नाही जमत. मी व्यसनमुळे तर नाही सोडलं, पण मला अनेक देव वाटत होते आणि मी खूप देवांची पूजा वगैरे बहुत करत होतो. तर माझ्या पत्नीची बी तब्येत नव्हती वागत, माझी बी नव्हती वागत. पैसा अतोनात कमवला मी लहानपणापासून, वर्षाच्या दहा वर्षापासून मी पैसा कमवला, पण तो पैसा मला लाभला नाही. असं करता करता मी बहुत दोन हजार बावीसपासून बहुत रिवर्स आलो, मागे आलो. तर करता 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 माझीवाली जे व्यसन होतं ते टेन्शन टेन्शनमुळे खूप वाढलं. घर स्वतःच्या राहून मी किरायाच्या घरात राहिलो. झगडा भावाच्या, वहिनीच्या किंवा बायकोचा खूप असा झगडा वगैरे. त्या झगड्यामध्ये आम्ही दुसरीकडे बुटीबोरीला किरायाने रूम केली, तिथे राहतो आम्ही सगळे. आता माझे विकास भाऊ कोरडे हे यांच्या घरी आत्ता नववे त्यागे जेवण पार पडले. त्यांनी मला बहुत साथ दिला आणि माझ्या मागे बहुत भूतगुतं लागलेले होते. व्यसन तर लागलं होतं पण भूतही खूप लागले होते. तर ते दारूच्या व्यसनामध्ये असं माहीत नव्हतं पडत की हा तर दारूच पित आहे, हा का आता दारू उतरल्यावर हा चांगला होते, असे लोक म्हणायचे.
मी असं पागलासारखा रात्रातभर असं घरी एक तर मार्ग घेऊन टाकला माझ्या पत्नीने मार्च महिन्यामध्ये. आणि मी घरोघरी मग भगवंत मला बसूच नाही दे, राहूच नाही दे, म्हणजे दोनही मिनटं नाही राहते, पाचही मिनटं नाही राहते, बहुत चिडचिडल्यावानी, पाणी बी नाही स्वतः पिऊ दे. तर मी मग दहा दहा फूट दिवाल कुदून चालत जायचा. माझं दुकान आहे एक नंबर गेटला, बुट्टीबोरीमध्ये सात किलोमीटर दूर आहे, तिथे जाऊन रात्री झोपायचा किंवा जायचा. तसं भूतक येतं असं कचरा काची कचरा गाडीमध्ये झोपून राहायचा. मला कोणी बी सोडून द्यायचं दुकानामध्ये. पत्नी बिचारी लहान, दोन दोन मुल दोन मुलं आहे मला लहान लहान, एक नऊ वर्षाच्या आहे, एक सात वर्षाच्या आहे. तर ते विकासभाऊ कोरडे यांना सांगितलं, त्यांनी आम्हाला हा मार्गाची रूपरेषा दाखवली. माझी पत्नी बी खूप माझ्यासाठी एकदम भगवंताला शब्द दिला होता की बाबा मी तर मार्गामध्ये हाव, माझ्या पती परमेश्वर आला पाहिजे आणि मला माझे पती पाहिजे, बाकी मला धन दौलत पैसातला नाही पाहिजे, माझ्या पती आला पाहिजे ह्या मार्गामध्ये, सूक्ष्म लागला पाहिजे. आणि मला मग असंच करता करता बुट्टीबोरी चौकामध्ये तो नाथ मारला एका मुलाने. आता ती कशासाठी मारलं हे नाही माहीत मला. मी तर व्यसन करून गेलो होतो त्याच्या दुकानामध्ये, शब्द नाही काढू दिला, एवढं मारलं तिघा जणांना मला की दुसरा अगर व्यक्ती असता तर तिथंच त्याच्यावाला जीव गेला, पण भगवंतानं मला वाचवलं. बहुत विश्वास पत्नीले, पत्नीचा शब्दच होता की बाबा माझ्या पतीला नाही झालं पाहिजे काही. छत्तीस लाता इथे मारल्या छातीला, चाळीस बल्ल्या मारल्या पायाला, मग तिथूनही वाचलो मी. आणि तिथंच बेशुद्ध झालो. सहा दिवस मी हॉस्पिटलमध्ये होतो, सहा दिवस बी नाही झोपलो, सहा दिवस बी नाही झोपलो. मग तिथून डॉक्टर बी परेशान होऊन गेले की काय करायचं ह्या मुलाचं. तिथे दारू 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 दारू, तर डॉक्टरनीच मला स्वतः दारू पाजली. मग यायचा निर्णय झाला घरच्यांचा की याला पागलखान्यामध्ये टाकायचा. मग ते मासिक हवन चालवते विकासभाऊ कोरडेच्या इथं. मग तिथचेवालं त्यांनी त्या एका महिन्यात जे जो बी महिना माहीत नाही, त्या महिन्याचा रक्षा आणून मला ते तीर्थ पाजलं. तिथून मग त्यांचा निर्णय झाला की याला पागलखान्यामध्ये टाकायचं, लहान लहान पोरा यायला पहिले चेहरा दाखवून द्यायचा आणि मी मग यांना रवाना करायचं. सगळं गाडी वगैरे सगळं बोलवून पुरी तयार वगैरे झाली होती यायची. मग मला न्यायचीच वेळ वेळ पडली तर मग त्यांनी ते तीर्थ पाजलं. आणि मग तिथून मग मग मी असा काय झालं माहीत नाही, असा काळा धागा साक्षात खिचत होतो. अलमारी अशी घरी आहे, साक्षात काळा धागा खिचत होतो सेवकांसोबत. सेवक तीर्थ बनवून देत होते, पण ते तीर्थ मी ते मारत होते तर त्याच्या खूप राग करत होतो. तो ग्लास तो ग्लासच फेकून असं मारायचा प्रयत्न करत होतो, असं म्हणजे क्रोध निर्माण आला बोध, आणि ते मला माहिती नाही.
आणि तो काळा धागा साक्षात खिचत होतो आणि मी सगळ्याला असा गुंडाळून दाखवला. तर सेवक लोक म्हणे, माझी पत्नी म्हणे नाही आहे, माझी आई मुलाखातीर म्हणे हो हो दिसत आहे, कारण की मी भूतच चार चार जणाले नाही ऐकत होतो. आणि ठाकरे काकाजी इथे त्यांचे मार्गदर्शक आहे ते कोरडे भाऊ, त्यांना शब्द दिला की हा मुलगा येईल म्हणे आजच्या दिवस राहू द्या म्हणे, पौर्णिमा का अमावस्या होती त्या दिवशी, आजच्या दिवस हा निघला बाराच्या टाइम निघला पाहिजे रात्रीच्या. मग मी त्याच वेळेस ते धागा काढून ह्या चौघाही जणाला मी नाही नाही त्यांना पकडण्यात आलो. मी मग त्या चौघाही जणांना धक्का मारून दहा फीट दिवाल कुदून मी आपल्या दिशेने लागलो एकटाच. तर काकाजी म्हणे याच्या फक्त पिछा नको करा, याला फक्त तुम्ही लक्ष द्या. मी जसं बुट्टीबोरी चौकामध्ये गेलो तर माझ्या पूर्ण शरीराच्या नशा उतरून गेला. मग मला स्वतः माहीत पडलं की हा चंद्रपूरला जाते, हा नागपूरहून येऊन राहिला, आपण एवढ्या रात्री इथे का करतो. तसंच माझ्या शब्दाची सोडवणूक झाली. बाराच्या टाइम निघून गेला, मी स्वतःच घरी गेलो. दुसऱ्या दिवशी मग काकाजीकडे आणलं, ठाकरे काकाजीकडून. नऊ तारखेला मला त्याच महिन्यात ज्योत मिळाली. आता मी बढिया सूक्ष्म बालगोपाल माझे चांगले आहे, पत्नी चांगली आहे, पैशा पाण्यानं चांगला आहे, मी थोडासाच कमवतो, मी सुखी सुखी परिवार आहे. एवढेच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. सगळ्यांना माझा नमस्कार. काही चूकभूल झाली असेल बोलण्यामध्ये मी माफी मागतो सगळ्यांना. स्वयं बाबा भगवान बाबा हनुमानजीला माफी मागतो, महान त्यागी बाबा जुमदेवजीला माफी मागतो, आई वाराणसी आईला माफी मागतो. सगळ्यांना माझा नमस्कार.